गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. गेल्या वेळेस आपण जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम या ओळीबद्दल ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ओव्या लिहिल्या आहेत त्यांच्यावर चिंतन केलं. त्याच्या पलीकडच्या ज्या ओव्या आहेत पासून आता आपण सुरुवात करू. Let me share my screen. तुम्हाला सगळ्यांना हे दिसत असेल अशी मी आशा करतो. आपल्याला इथे 9वा श्लोक असं लिहिलं आहे, पण तो ॲक्च्युली आहे 10वा. It doesn't matter 9वा की 10वा, जो श्लोक आहे तो आपण बघू, त्याच्यानंतरच्या ओव्या बघू आणि मग त्याच्यावर थोडंसं चिंतन करायचा प्रयत्न करू. असक्तेर अनभिष्वंगः पुत्रदार गृहादिषु नित्यंच समचित्तत्वं इष्टानिष्टोपपत्तिषु. कसा शब्द आहे बघा, इष्टानिष्टोपपत्तिषु म्हणजे इष्टानिष्ट असं असायला पाहिजे, ते उपपत्तिषु असं असायला पाहिजे, असंच आहे म्हणजे I am sure. तर म्हणजे अर्थात मला संस्कृत येत नाही म्हणून मी अंदाज व्यक्त करतोय. आपण मराठीतला याचा अर्थ बघूया आणि मग बघू ज्ञानेश्वर महाराज आपल्याला काय शिकवतात त्याच्याबद्दल. अनासक्ती कशाबद्दल? अनासक्ती देहाबद्दल, देहासंबंधी अनासक्ती, स्त्री पुत्र गृह इत्यादिकांविषयी. आपण म्हणतो ना की घरदार, घरदार म्हणजे दार म्हणजे पत्नी असं म्हणतात, घर आणि दार म्हणजे गृह आणि पत्नी, आणि यात पुत्र पण दिलाय, स्त्री पुत्र गृह इत्यादिकांविषयी अलोलुपता म्हणजे त्यांच्याविषयी द्वेष किंवा प्रेम नसणं असं नाही सांगायचंय, परंतु लोलुपता नको. आणि इष्ट अथवा अनिष्ट प्रकार घडले असता चित्ताचं समत्व ढळू न देणं. नेहमीच सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्याच होतील याची खात्री तर कोणीच देऊ शकत नाही. जे होतंय ते इष्ट जर झालं तर असं समजायचं की भगवंताच्या कृपेने झालं, अनिष्ट समजा झालं तसं समजायचं की भगवंताची तशी इच्छा होती आज. अशा प्रकारे आपण जर आपल्या अनुभवांना सामोरे गेलो तर आपल्या चित्ताचं समत्व ढळणार नाही.
तरी जो या देहावरी उदासू ऐसिया परी उखिता जैसा बिढारी बैसला आहे. तर बिऱ्हाडी बसवलेला वाटसरू जसा त्या बिऱ्हाडाविषयी उदास असतो, तशा प्रकाराने जो स्वतःच्या शरीराविषयी उदास असतो. बिऱ्हाडी बसवलेला वाटसरू जसा त्या बिऱ्हाडाविषयी उदास असतो. समजा आपल्याकडे कोणीतरी वाटसरू आला. आधीच्या काळी असं व्हायचं की समजा एखादा वाटसरू आला तर त्याला घरामध्ये रात्रीपुरतं झोपायला जागा दिली जात होती. ही आपली संस्कृती आहे. तर तो जो वाटसरू आपल्या घरात येऊन झोपलेला आहे, समजा घरात नाही झोपला आहे, पडवीत झोपलेला आहे, म्हणजे वरांडामध्ये, त्याला आपल्या बिऱ्हाडाविषयी काही आसक्ती असेल का? किंवा कुठल्याही प्रकारची आपलेपणाची भावना असेल का? तो उदास असेल. उदास म्हणजे काय? उत आस. उत म्हणजे वर आणि आस म्हणजे बसलेला. म्हणजे काय आहे की याच्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारचा रस नाही आहे. उदासीन या शब्दाचा अर्थ आहे की उत आसीन. उदासीन म्हणजे डिप्रेस्ड किंवा फ्रस्ट्रेटेड असा नाही होत अर्थ. संस्कृतमधल्या उदासीन शब्दाचा अर्थ असा आहे उत आसीन, म्हणजे ह्याच्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारची आसक्ती नाही आहे. तर ज्याप्रमाणे एखादा वाटसरू जिथे तो रात्री झोपलेला आहे त्या बिऱ्हाडाविषयी उदासीन असतो, त्याचप्रमाणे खरा जो साधक आहे, खरा जो ज्ञानी आहे, तो आपल्या शरीराविषयी उदासीन असेल. का बरं असेल? की कारण आपण ह्या शरीरामध्ये प्रवासी म्हणूनच तर आलेलो आहोत ना. हा देह आपल्याला आईवडिलांच्या कृपेने आणि प्रकृतीच्या नियमांनुसार मिळाला. ह्या शरीरात आपण ह्या जन्मात वास करतोय, परंतु हे शरीर आपलं नाही आहे. ह्या शरीरात फक्त आपण वास करतोय. म्हणजे ह्या घरात आपण त्या वाटसरूप्रमाणे आलो आणि मुक्काम केला, तर त्या घराविषयी आसक्ती असायला नको. तर हे उदाहरण दिलंय नामदेव महाराजांनी की आपल्या शरीराविषयी आपण कसे असावं. शरीराविषयी आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचं ममत्व नसावं की हे माझं आहे. आपल्याला आपल्या शरीराविषयी ममत्व तर असतंच की हे माझं शरीर आहे, पण अहंकार देखील असतो. अहंकार म्हणजे काय की हे शरीर म्हणजेच मी आहे. दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. हे शरीर माझं आहे असं म्हणणं देखील चुकीचं आहे आणि हे शरीर मी आहे हे म्हणणं तर एकदमच चुकीचं आहे. दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत, परंतु त्या दोन्ही गोष्टी सत्य आहेत.
असा आपला भ्रम नाही, अशी आपली खात्री असते. तर हे आहे कलियुग, ज्याच्यामध्ये जी गोष्ट खोटी आहे तीच गोष्ट खरी कशी आहे असं तुम्हाला पटवून देतील लोक. म्हणजे तुमची तर खात्री आहेच की हा देह म्हणजे मी आहे आणि हा देह अर्थात माझाच आहे, परंतु ते दृढ कसं होईल तुमच्या चित्तामध्ये याविषयी सगळं जग तुमच्यावर सारखं बंबार्डिंग करेल. आपण जर जाहिराती बघितल्या टीव्हीवर तर आपल्याला असं लक्षात येईल की जाहिराती सगळ्या अशाच असतात की ज्यामुळे तुमचा देह सुंदर दिसेल, तुमचा देह तरुण दिसेल, तुमचा देह जास्त दिवस टिकेल, तुमचा देह बलवान होईल, तुमचा देह आकर्षक होईल. अशा प्रकारच्या जाहिराती आपण बघतो. त्यांनी काय होतं की माझी जी भावना आहे की हा देह म्हणजे मी आहे किंवा हा देह माझा आहे, म्हणजे अहंता आणि ममता, ह्या दोन्ही गोष्टी जास्त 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 दृढ होत जातात. तर हा उद्देश आहे का मनुष्य देहामध्ये येण्याचा, की दुसरा काहीतरी आहे? विचार करू याच्याबद्दल. का झाडाची सावली वाटे जाता मीनली, घरावरी तेतुली आस्था नाही. अथवा वाटेने जात असता मध्येच प्राप्त झालेल्या झाडाच्या सावलीवर ज्याप्रमाणे आस्था नसते, त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषाचं स्वतःच्या घरावर किंचितही ममत्व नसतं. आपण समजा वाटेने चाललेलो आहे आणि झाडाची सावली आपल्याला मिळाली. आता माझ्या मागे तुम्हाला खूप सुंदर सुंदर झाडं दिसत आहेत. ही अर्थात सावलीची झाडं नाही आहेत, पण जर दाटी वाटीनी असली तर त्याची पण सावली होते. हे कुठलं तरी हिमालयातलं असावं बहुतेक चित्र. आमची एक बहीण आहे, तिच्या फेसबुक पेजवरनं मी हे डाउनलोड केलं. हे नेहमीच काहीतरी वेगळं असलं बॅकग्राऊंड म्हणजे मग तुम्हालाही त्याच्यामध्ये थोडासा इंटरेस्ट निर्माण होतो ना, की प्रत्येक वेळेस बॅकग्राऊंड काहीतरी नवीन आहे. समजा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ऊन फार आहे बाहेर, आपण वाटेने चाललेलो आहे आणि वाटेत आपल्याला एखादं झाड दिसतं ज्याला सावली आहे, तर त्या झाडाच्या सावलीत आपण तात्पुरतं थांबतो. परंतु त्या झाडाबद्दल आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची आसक्ती निर्माण होत नाही. तेवढ्यापुरतं चांगलं वाटतं, नंतर आपण पुढे जातो. त्याचप्रमाणे आपण ज्या घरात राहतो ते घर देखील तसंच आपल्याला थोड्या वेळासाठी आराम देणारं, सावली देणारं झाड आहे आपल्या वाटेमध्ये. अशा प्रकारे आपण समजून घराविषयी अनासक्त राहिलो तर आपण ज्ञानी आहोत असं वाटेल. पण मी ज्ञानी आहे असा अहंकार कृपा करून कोणी बाळगू नका. ज्ञानी माणसाच्या गुणांचं वर्णन सुरू आहे इथे सध्या. तर जो ज्ञानी आहे तो अशा प्रकारे आपल्या घराकडे बघेल. सावली सरिसीच असे, परी असे हे नेणिजे जैसे, स्त्रियेचे तैसे लोलुप्य नाही. आपली सावली आपल्याबरोबर नेहमीच असते, परंतु ती सावली आपल्याबरोबर आहे याची आपल्याला खबरही नसते. त्याप्रमाणे स्त्रीविषयी ज्याला आसक्ती नसते. याचा अर्थ स्त्रीविषयी कर्तव्य भावना नसते असं नाहीये. पुन्हा एकदा सांगतो मी की ज्याप्रमाणे आपली सावली आपल्याबरोबर असते, परंतु आपलं तिच्याकडे लक्ष पण नसतं. आपण समजा प्रकाशाच्या दिशेने चालत असलो तर आपली सावली आपल्या मागे असते, त्यामुळे ती आपल्या मागे आहे हे आपल्याला लक्षात नाही येत, कारण आपण प्रकाशाच्या दिशेने चाललेलो आहे. जो ज्ञानी ज्ञानाच्या मार्गाने मोक्षाच्या दिशेने चाललेला आहे त्याला त्याच्या मागे असणारी सावली न दिसेल, न त्याच्यामध्ये त्याला रस असेल. अशा प्रकारे समजा आपलं घर, आपलं शरीर आणि स्त्री यांच्यामध्ये लोलुपता नको. प्रेम अवश्य असावं, जोपर्यंत आपल्याला आहे तोपर्यंत ते व्यवस्थित मेंटेन पण करावं, परंतु त्याच्यामुळे मी सुखी होतो आहे किंवा ते सुखाचं साधन आहे अशी मनाची धारणा नको. त्यांच्या प्रती कर्तव्य भावना असावी. शरीराप्रती आपलं कर्तव्य आहे. काय आहे कर्तव्य? आपण त्याला जेवढं हवं आहे तेवढं इंधन देऊ, त्याला आपण चालवू. का? कारण की त्यांनी आपल्याला सगळ्यांची सेवा करता येईल. घर आपल्याला विश्रांतीसाठी किंवा क्लायमॅटिक कंडिशन्सपासून वाचवण्यासाठी आहे. आणि कुटुंब आपल्याला आपलं जे कर्तव्य आहे या जीवनातलं ते कर्तव्य शिकून, तो स्वधर्म पाळून सगळी कर्तव्य पूर्ण केल्यानंतर त्यातून निवृत्त होऊन वैफल्यग्रस्त होऊन नाही, परंतु कृतकृत्य होऊन जर पुढे गेलो तर ह्या तिन्ही गोष्टी आपल्यासाठी उपयोगी सिद्ध होतील. नाहीतर त्या आपल्या मार्गातले अडथळे बनतील. शरीर देखील मार्गातला अडथळा बनू शकतं. कसं बनतं की आधी या शरीरातून आपल्याला अनेक प्रकारच्या सुखांची अनुभूती होते, ज्याला आपण कामपुरुषार्थ म्हणू. त्यानंतर आपलं जे घर असतं त्याच्याबद्दल आपल्याला ममत्व पण असतं आणि एक प्रकारे आपण त्या घरासोबत एक बंधनात बांधले गेलेलो असतो. म्हणजे तुम्ही विचार करा की समजा एखाद्याने नवीन घर बांधलं आणि नवीन घरामध्ये सगळं अगदी नवीन आहे, चकाचक. जर त्याच्या इथल्या भिंतीवर एखादा ओरखडा पडला किंवा एखादा पाहुणा आला, त्या पाहुण्याकडे एक छोटासा मुलगा होता किंवा मुलगी होती आणि त्यांनी भिंतीवर काहीतरी त्यांच्याजवळ जी पेन्सिल होती, पेन होती, त्यांनी लिहिलं, तर जो घरमालक आहे, ज्यांनी नवीन घर बांधलेलं आहे, नवीन कोरं, त्याला कोणीतरी त्याच्या शरीरावरनं सुरी चालवली आहे असा अनुभव येईल. का? कारण की त्या घरासोबत मी चिकटलेला आहे. असं समजा आपण शरीर, घर आणि दार याच्यामध्ये जर चिकटलो तर त्याच्यामुळे आधी तर असं वाटेल की सुख मिळतंय, परंतु तेच आपल्या दुःखाचं कारण होईल. तर त्याच्यामध्ये लोलुपता नको, त्याच्यामध्ये आसक्ती नको. अशा प्रकारे आपण राहावं जोपर्यंत आपण साधक आहोत तोपर्यंत. आणि जो सिद्ध आहे, जो ज्ञानी आहे, तो तशा प्रकारे राहत असताना आपल्याला दिसेल. आणि प्रजा जे झाली तिये वस्ती कीर आली, का गोरुवे बैसली रुखा तळी. आणि त्याला जी मुलंबाळ झालेली असतात त्यांना तो खरोखर वस्तीला आलेल्या वाटसरूप्रमाणे मानतो, अथवा झाडाखाली बसलेल्या गुरासंबंधी झाड जसं उदास असतं तसा तो ज्ञानी प्रजेसंबंधी उदास असतो. मुलांमध्ये देखील प्रेम असावं, कर्तव्य भावना असावी, परंतु आसक्ती नसावी. जो संपत्ती माझी असता, ऐसा गमे पंडुसुता, जैसा का वाटे जाता साक्षी ठेविला. अर्जुना, वाटेने जात असताना काही घडलेल्या गोष्टींविषयी एखादा ठेवलेला साक्षीदार ती गोष्ट पाहूनही त्याविषयी अनासक्त असतो. तसा सर्व ऐश्वर्यात नांदत असून देखील तो अनासक्त असल्याचं दिसतं. समजा आपण वाटेने जात असलो आणि आपल्याला कुठलं तरी ट्रेझर म्हणतात ना, ते दिसलं. ते काही आपलं नाहीच आहे. तर आपल्याला त्याच्याबद्दल ममत्व असेल, आसक्ती असेल किंवा लोभ असेल, असं नाही आहे. तर तशा प्रकारे आपल्याजवळ जी काही संपत्ती आहे, घर, दार, मुलं, बाळं, शरीर, कित्येक लोकांना शरीराचा किती जास्त अभिमान असतो ना, माझं शरीर किती निरोगी आहे, माझं शरीर किती बलवान आहे, माझं शरीर व्ही शेप आहे, सिक्स पॅक्स आहेत, अशा प्रकारचा अभिमान असू शकतो, अशा प्रकारचा अहंकार असू शकतो. आपण जर निसर्गाचे नियम पाळले तर आपलं शरीर निरोगी, सुदृढ आणि सुबक राहील. पण त्याच्यामध्ये आपण काय केलं? ज्या निसर्गाच्या नियमांमुळे हे शरीर अशा प्रकारे राहिलं, ते निसर्गाचे नियम आपण तयार नाही केले. ते निसर्गाचे नियम आपण पाळावे अशी इच्छा जी आहे ती आपल्याला भगवंताच्या कृपेने प्राप्त झाली. आणि ते नियम पाळण्याची जी शक्ती आहे, जी क्षमता आहे, ती देखील आपल्याला भगवंताच्या कृपेमुळे प्राप्त झाली. माझ्या मनातले जे विचार आहेत ते विचार शब्दरूपाने प्रगट होऊन तुमच्यापर्यंत पोचत आहेत. ह्याच्यामध्ये मी काय काय तयार केलं सांगा बरं तुम्ही मला. माझ्या मनातले विचार जे आहेत ते काही मी तयार केलेले नाही, ते विचार पूर्वसंस्कारांनुसार येत आहेत. किंवा आता आपण ज्ञानेश्वर महाराजांचं पुस्तक वाचतोय, तर त्यांनी आपल्याला जी उदाहरणं दिली आहेत ती उदाहरणं आपण डोळ्यासमोर ठेवतोय, त्यांच्याबद्दल आपण चिंतन करतोय, त्यामुळे ते विचार त्यांचे आहेत. त्या विचारांचं शब्दांमध्ये जे रूपांतर होत आहे, ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया निसर्गाच्या नियमांप्रमाणे होते. How does thought get converted into sound? Because of natural laws. तिसरं, ही जी भाषा आहे, आपण ज्या भाषेतनं बोलतोय मराठी, ती काय मी निर्माण नाही केली. मराठी भाषेतून हे सगळं चिंतन होत आहे, ही मराठी भाषा मी निर्माण नाही केली. माझ्या शब्दातून, माझ्या तोंडातून जे शब्द निघतायत ते सगळे शब्द या सगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतायत. ते तंत्रज्ञान मी निर्माण नाही केलंय. तुम्ही ते शब्द ऐकता आहात, त्या शब्दांचा अर्थ तुम्हाला कळतोय.
हे सगळं तुम्ही करताय, याच्यामध्ये मी काय करतोय? परंतु आपल्याला असं वाटतं की अहंकार विमूढात्मा करता मी ती म्हणते, मी प्रवचन देतोय, मी तुम्हाला शाणा करतोय. अशा प्रकारचा भ्रम जर माझ्या मनात असला तर माझ्यापेक्षा जास्त विमूढ, विमूढ म्हणजे विशेष मूढ, म्हणजे विशेष मूर्ख, माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही. तर अशा प्रकारे आपल्याला जर लक्षात आलं की ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी निसर्गाच्या नियमाप्रमाणे किंवा प्रकृतीच्या गुणांमुळे घडतायत, तर त्यातून आपला कर्ताभाव निघून जाईल. तर तो कर्ताभाव निघून जाणं हे महत्वाचं आहे. वाटेने जात असता काही घडलेल्या गोष्टींविषयी एखादा ठेवलेला साक्षीदार ती गोष्ट पाहूनही त्याविषयी अनासक्त असतो, तसा सर्व ऐश्वर्यात नांदत असूनही तो अनासक्त असल्याचं दिसतं. किंबहुना पुंसा पांजरिया माझी जैसा वेदाज्ञेसी तैसा भिहुनी असे. फार काय सांगावं, राघू जसा पिंजऱ्यात राहतो तसा तो वेदाज्ञेला भिवून संसारात असतो. संसारात तो आहे ज्ञानी, परंतु तो वेदाज्ञेला भिवून संसारात असतो. वेदाज्ञेला भिवून संसारात असतो याचा अर्थ काय माहिती आहे का, की तो संसारात असताना सुद्धा, प्रपंचात असताना सुद्धा कुठल्याही अशा प्रकारचं आचरण करत नाही की जे वेदांच्या अनुकूल नाही आहे. म्हणजे माझं जे दैनंदिन जीवन आहे, माझं जे रोजचं आचरण आहे, ते सगळंच्या सगळं वेदांच्या आज्ञेने झालं पाहिजे. म्हणजे वेदांमध्ये ज्या प्रकारचं कर्म करावं अशा सूचना आहेत, त्यानुसार माझं दैनंदिन जीवन असावं. अशा प्रकारे आपण जर जीवन चालवू शकलो तर फार चांगलं होईल. जसा पोपट पिंजऱ्यात असतो आणि तो भिवून असतो, तसाच हा ज्ञानी वेदाज्ञेला भिवून संसारात असतो, संसाराच्या पिंजऱ्यात. एरवी दारागृहपुत्री नाही जया मैत्री, तो जाण पा धात्री ज्ञानासी गा. एरवी ज्याचं स्त्री पुत्र गृहाधिकांवर प्रेम नसतं तो पुरुष ज्ञानाला आधार आहे असं समज. आता हे आपण जे वाचतोय सध्या ते वाचून ज्यांना ज्ञानेश्वर महाराजांना नावं ठेवायची असतील ते बरोबर ठेवतील. ते म्हणतील की ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलंय की घर दार म्हणजे बायका मुलांवर प्रेम करू नका. हे व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीतनं तुम्हाला येऊन जाईल समजा कदाचित आलं तर. पण त्याचा जो संदर्भ आहे, कुठल्या संदर्भात ते म्हटलं गेलं आहे, ते जर नाही समजलो आपण तर चुकीचा समज होईल ना आपला.
स्त्री, गृह आणि पुत्र यांच्यावर आपल्याला प्रेम करायची गरज नाही. यांच्यावर आपलं प्रेम असावं, यांच्याविषयी आपलं जे कर्तव्य आहे ते आपण कर्तव्य बुद्धीनी आणि प्रेमाने मन लावून करावं, परंतु ह्याच्यामध्ये आसक्त होऊ नये, हे आपल्याला सांगायचं आहे. प्रेम नसावं असं नाही आहे. आपण जेव्हा प्रेमात असतो ना, तेव्हा आपल्याला आतून जे जाणवतं, प्रेमाचा अनुभव जो आपल्याला आपल्या आतून जाणवतो तो आपल्यासाठी चांगला असतो. आपण जर कोणावर प्रेम करतोय असं सिद्ध करायचा प्रयत्न केला तर मग त्याच्यामध्ये प्रयत्न होतील, त्याच्यामध्ये आपण थकून जाऊ. आणि समजा ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतोय त्या व्यक्तीने जर त्याला प्रतिसाद नाही दिला तर मग आपण वैफल्यग्रस्त होऊ. So the person I love does not respond to my overtures, then I will get frustrated. त्यामुळे आपल्याला कोणावर प्रेम करायची गरजच नाही. प्रेम करूच नका, प्रेमात राहा. त्यामुळे आपलं सगळ्यांवर सारखंच प्रेम असावं, परंतु स्त्री, पुत्र, पुत्री, गृह यांच्यावर आपलं जे प्रेम आहे त्यासोबत एक कर्तव्याची पण जोड आहे. ज्याप्रमाणे माझं माझ्या मुलीवर किंवा मुलावर प्रेम आहे, त्याचप्रमाणे तुमच्या मुलीवर किंवा मुलावर देखील प्रेम आहे. परंतु जे कर्तव्य माझं माझ्या मुलासाठी आणि मुलीसाठी आहे ते कर्तव्य माझं तुमच्या मुलासाठी आणि मुलीसाठी नाही आहे, ते कर्तव्य तुमचं आहे. तर आपल्याला प्रत्येकाला आपल्या कुटुंबाविषयी प्रेम अवश्य असावा, परंतु त्यांच्याविषयी आसक्ती असू नये. त्यांनी अमुक अशा प्रकारे वागावं असा दुराग्रह असू नये. त्यांनी ज्या प्रकारे वागावं असं आपल्याला वाटत असेल त्या प्रकारे आपण वागण्याची गरज आहे. आपलं ते नंतर अनुकरण करतील. त्यांच्यावर दुराग्रह करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. महासिंधू जैसे ग्रीष्मवर्षी सरिसे इष्टानिष्ट तैसे जयाच्या ठाई. आणि महासागर जसे उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात सारखेच भरलेले असतात, त्याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी प्रिय आणि अप्रिय गोष्टी सारख्या असतात. म्हणजे प्रिय गोष्टींनी त्याला हर्ष होत नाही आणि अप्रिय गोष्टींनी ज्याला वाईट वाटत नाही. दुःखेषु अनुद्विग्न मनः सुखेषु विगतस्पृहा वीतराग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. आपण जे दुसऱ्या अध्याय शिकलो होतो ते पुन्हा आता इथे रिएम्फसाइज, रिइन्फोर्स होत आहे. का तिन्ही काळ होता त्रिधा नव्हे सविता, तैसा सुखदुःखी चित्ता भेदू नाही. अथवा सकाळ, दुपार आणि संध्याकाळ या तीन काळी सूर्य जसा तीन प्रकारचा होत नाही, त्याप्रमाणे सुखाचे आणि दुःखाचे प्रसंग त्याच्या अंगावर येऊन आदळले तरी त्याचं अंतःकरण सुखी किंवा दुःखी असं वेगवेगळ्या अवस्थेने बदललं जात नाही. जेथ नभाचे निपाडे, समत्वा उणे न पडे, तेथ ज्ञान रोकडे ओळख तू. कोणत्याही ऋतूच्या येण्या जाण्याने आकाशात जसा काहीच फेरबदल होत नाही, त्याचप्रमाणे ज्याच्या ठिकाणी प्रिय किंवा अप्रिय वस्तूंच्या हानी किंवा लाभामुळे चित्ताच्या समतेला कमीपणा येत नाही, अर्जुना, त्याच्या ठिकाणी मूर्तिमंत ज्ञान आहे असं तू समज. किती सुंदर समजून सांगितलं बा. आपण आपल्या घरदार आणि मुलाबाळांमध्ये इतके जास्त आसक्त असतो की त्यांच्यामध्येच अडकतो. आजच मी एक प्रवचन ऐकत होतो. परमानंद गिरी म्हणून अद्वैती माझ्या गुरुसारखे, त्यांचं मी नेहमी काही ना काही ऐकत असतो. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की असं म्हणतात की ज्याला मुलाबाळांमध्ये खूप जास्त आसक्ती आहे, त्यांनी जर मरतेवेळी आपल्या मुलाबाळांचा विचार केला तर पुढच्या जन्मी त्यांना वराहाचा जन्म मिळेल, म्हणजे डुक्कर, सुअर. का? कारण की त्यांची एका वेळेस 12-12 मुलं होतात. तेच चिंतन केलं आपण देह सोडताना, त्यामुळे तसा जन्म प्राप्त झाला. समजा आपल्याकडे पुष्कळ पैसा असेल आणि त्या पैशामध्ये आपला जीव अडकलेला असेल तर पुढला जन्म सापाचा होईल असं म्हणतात. साप जो असतो तो त्या धनाची रक्षा करतो असं म्हणतात. आधीच्या काळी असं म्हणायचे की समजा तुम्हाला साप दिसला तर तुम्ही आजूबाजूला खणून बघा, तुम्हाला कदाचित काहीतरी धनाचा साठा मिळेल. आता या गोष्टी किती खऱ्या किती खोट्या हे तुम्ही ठरवा. परंतु जेवढी आपली आसक्ती असेल कुठल्याही गोष्टीवर, व्यक्तीवर, घरावर, तेवढे आपण त्या आसक्तीने बांधले जाऊ आणि आपली प्रगती खुंटेल.
आज आपण इथेच थांबू. त्याच्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा एकदा सुरू करू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम.